नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. युधिष्ठिराने विचारले, केशवा, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय? त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व त्या व्रताचा विधी कसा आहे ते मला सांग. श्रीकृष्ण म्हणाले, जी कथा पूर्वी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितली तीच आश्चर्यकारक कथा मी आज तुला सांगतो. नारदाने विचारले, पित्या ब्रह्मदेवा, आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय ते मला सांग, कारण मला विष्णूची आराधना करायची आहे. ब्रह्मदेव म्हणाले, कलियुग मुनिश्रेष्ठा, तू चांगले विचारलेस. तू खरोखरच वैष्णव आहेस. त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते. ज्या मनुष्यांनी जन्माला येऊन हे व्रत केलं नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे. आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशीला पद्मा किंवा देवशयनी एकादशी नावाने प्रसिद्ध आहे. ऋषिकेशाच्या प्रीतीकरता या एकादशीचे उत्तम व्रत जरूर करावे. आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा सांगतो. ही कथा ऐकल्याने महापापाचा नाश होतो. पूर्वी सूर्य वंशामध्ये मांधाता नावाचा राजा होता. तो चक्रवर्ती, सत्यप्रतिज्ञ व प्रतापी होता. तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या औरस पुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच आधीव्याधी नव्हत्या. त्या राजाच्या कोशागारात अन्यायाने मिळवलेले धन थोडे सुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्षे लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात 3 वर्षे पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व भुकेने आर्त झाले. राज्यात धान्य अजिबात नसल्यामुळे देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्र व वेदाध्ययन हे सर्व बंद पडलं. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक. पुराणांमध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे. तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे. म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात. नारायण सर्वांच्या हृदयात राहतो. हा भगवान विष्णू पर्जन्य रूपच आहे. पर्जन्याची वृष्टी तोच करतो. त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो. तेव्हा नृपश्रेष्ठा, ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी कर. राजा म्हणाला, प्रजाजनांनो, तुम्ही सांगितले ते अगदी खरे आहे. अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे. सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे. सर्व भूत मात्र, प्राणी मात्र अन्नातूनच निर्माण होतात. जगाचे जीवन अन्नावरच चालते. पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजांच्या अनाचारामुळेच प्रजाजनांचे दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्म बुद्धीने विचार करत आहे. मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही. तरीही प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करेन. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात आला.
आता तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमांना त्यांनी भेटी दिल्या. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला. आता त्याच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू दुसरा ब्रह्मदेवाच आहे असे वाटत होते. त्या ऋषीला पाहून मांधाता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्या पुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला. त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान, मित्र, भांडारदेश, किल्ले व सेना या राजाच्या 7 अंगांविषयी कुशल विचारले. राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषीचे कुशल विचारले. नंतर ऋषीने राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले. मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला, मुनिश्रेष्ठा, मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो, तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही. माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आपल्या पायांपाशी आलो आहे. तरी प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय सुचवावा. अंगिरा ऋषी म्हणाला, राजा, हे कृतयुग सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात. या युगात ब्राह्मण धर्म प्रधान आहे आणि धर्माचे चारी चरण संपूर्ण आहेत. या युगात तप करण्याचा धर्म फक्त ब्राह्मणांचा आहे असे असता राजा, तुझ्या राज्यात एक शूद्र तप करीत आहे. करू नये असे काम त्याने केल्यामुळे तुझ्या राज्यात मेघ वर्षत नाही. तू त्या शूद्राचा वध करण्याचा प्रयत्न कर, म्हणजे दोष दूर होईल. राजा म्हणाला, तपश्चर्या करणाऱ्या त्या शूद्राने माझा काहीच अपराध केलेला नाही. तो निरपराध असताना मी त्याला मारणार नाही. तरी दुष्काळ नाहीसा होण्यासाठी मला एखादा धार्मिक उपाय सांग. ऋषी म्हणाला, राजा, असे असेल तर तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व सर्व उपद्रवांचा नाश करणारी आहे. राजा, तू आपल्या परिवारासह व प्रजाजनांसह या एकादशीचे व्रत कर. मुनींचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यावर त्याने पद्मा म्हणजेच देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीचे व्रत केले. ब्राह्मण, वैश्य तसेच शूद्र या चारी वर्णांच्या प्रजाजनांनीही हे व्रत केले. राजा, त्या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षाव सुरू केला. सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते पिकांनी शोभू लागली. ऋषिकेशाच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याकरता या एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे. हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. याप्रमाणे ब्रह्मांड पुराणातील या आषाढी एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. विष्णू पुराणानुसार विश्वाचे रक्षक भगवान विष्णू हे 4 महिने क्षीरसागरात निद्रा घेतात. या कारणास्तव विवाह, मुंडन विधी, घरशांती करणे इत्यादी सर्व प्रकारचे शुभ कार्यक्रम हे ठरवले जात नाही. चातुर्मासात अनेक प्रकारचे नियम पाळले जातात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. या नियमांचे पालन केल्याने माणूस नेहमी श्रीमंत आणि निरोगी राहतो. यासोबतच भगवान विष्णूंची कृपा कायम राहते आणि जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता देखील भासत नाही. चला जाणून घेऊया चातुर्मासात कोणत्या गोष्टींचे आपण पालन करायचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चातुर्मासात ब्रह्ममुहूर्तावरती उठावे आणि जमिनीवर झोपावे, पलंग वापरू नये. यासोबतच एका ठिकाणी राहून देवाचे ध्यान करणे आणि नामस्मरण करणे शुभ मानले जाते. यावेळी भगवान विष्णू वैकुंठधाम सोडून क्षीरसागरात झोपतात. यामुळे मानवानेही जमिनीवर झोपावे. चातुर्मासात जेवणात या वस्तूंचा वापर करा. चातुर्मासात एकदाच भोजन करणे शुभ मानले जाते. चातुर्मासात एक वेळ खाणे आरोग्यासाठी चांगले असते असे पद्मपुराणात सांगण्यात आले आहे, पण ते आपल्याला शक्य होत नाही. पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देखील हा प्रयत्न करू शकता. यामध्ये मीठ टाळता आलं तर चांगलं. जर तुम्ही मीठ सोडू शकत नसाल तर अन्नामध्ये सैंधव मिठाचा वापर देखील तुम्ही करू शकता. चातुर्मासात केळ्याच्या पानांवर जेवण करावे. पद्मपुराणात सांगितले आहे की चातुर्मासात पलाशच्या पानांवर जेवण करणे उत्तम आहे. पलाशांच्या पानांपासून बनवलेल्या ताटात अन्न खाल्ल्याने रक्त स्वच्छ राहते आणि अनेक आजारही दूर होतात. पलाशची पाने उपलब्ध नसल्यास केळीच्या पानांवरही जेवण करू शकता. चातुर्मासात पलाशच्या पानावर खाल्ल्याने अनेक आजारांपासून शरीराचे रक्षण होते. या चातुर्मासात काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचे आहे. चातुर्मासात तमोगुणी यम लहरीचा प्रभाव पृथ्वीवर वाढतो, म्हणून मनुष्याने सात्विकता वाढवून सात्विक आहार घ्यावा असे शास्त्र आणि पुराणात सांगितले आहे. ब्रह्मचर्याचे पालन करण्याबरोबरच मन, ध्यान, जप, तपस्या आणि दान या कार्यात गुंतले पाहिजे. ध्यान धारणा करणाऱ्यांसाठी चातुर्मास खूप महत्त्वाचा आहे. असे केल्याने जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही आणि घरात धनधान्याची वृद्धी होते. चातुर्मासात काही गोष्टी देखील टाळायच्या आहे. चातुर्मास हा 4 महिन्यांचा कालावधी असतो. यात श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक महिना असतो. म्हणूनच पालेभाज्या जसे पालक, मेथी श्रावण महिन्यात, भाद्रपद महिन्यात दही, अश्विन महिन्यात दूध आणि कार्तिक महिन्यात कांदा, लसूण तसेच उडीद डाळ इत्यादी टाळावेत. असे केल्याने शारीरिक आणि मानसिक स्थिती चांगली राहते आणि कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहते आणि धन सौभाग्य देखील प्राप्त होते असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा विठ्ठल विठ्ठल जरूर लिहा. धन्यवाद.